नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आत्मिक ऊर्जा या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. अर्थातच मी रामेश्वर आपल्या भेटीस पुनश्च आलो आहे. मित्रांनो, आज जे काही सांगावंसं वाटतंय ते म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या श्री स्वामी समर्थांच्या सेवेबद्दल काही सांगावंसं वाटतंय की जेणेकरून आपण आपल्या ज्या काही समस्या असतात, प्रश्न असतात, अडीअडचणी असतात त्या कशा सोडवता येतात, कुठल्याही प्रकारचं कोणाकडेही काही न जाता आपण आपल्या घरी सेवा कशी करावी. अर्थातच ज्याप्रमाणे आपण दिवसागणिक चोवीस तासात जर आपण आपण फक्त अर्धा तास जर दिला तर निश्चितप्रमाणे स्वामींची कृपा ही होतेच होते. परंतु या ठिकाणी मला अधिष्ठानाबद्दल सांगायचं आहे, कारण जे काही स्वामींची सेवा करतात ती सेवा करणारी जी मंडळी आहे ही सेवा खूप मनापासून करतात, स्वच्छ अंतःकरणाने करतात. परंतु जे अपेक्षित नियमांचं जो एक भाग आहे ज्यामध्ये स्वामींचं हे अधिष्ठान देव्हाऱ्यात असावं आणि देव्हाऱ्यात नसल्याने आपण अक्कलकोटला जातो, घरी सेवा करतो, मठामध्ये जातो, दररोज जातो, गुरुवारी जातो. येणेप्रमाणे आपल्याला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. परंतु गणित कुठंतरी चुकतंय आणि ते का चुकतंय, कशासाठी चुकतंय हे आपल्याला अद्यापपर्यंतही कळत नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की जर आपला बेसिक भाव जर पाया मजबूत असेल, एखादं घर बांधताना आपण जसा पाया पक्का करतो, शिक्षण घेताना जसं आपल्याला ए बी सी डी अपेक्षित असते, तद्वतच स्वामींच्या या सेवेमध्ये जो काही मूळ भाग आहे तो मूळ भाग जो आहे तो मूळ भाग म्हणजे स्वामींचं अधिष्ठान हे देव्हाऱ्यात असलं पाहिजे. जसं आपण आपल्या घरामध्ये राहतो तसं त्यांनाही एक घर असावं की जेणेकरून ते त्या ठिकाणी बसून तुमच्या आयुष्यामध्ये जे येणारे अडथळे आहेत, अडचणी आहेत, सुख आहेत, दुःख आहे, त्रास आहेत, कष्ट आहेत, कोणाच्या काही इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण व्हाव्या असं जर वाटत असेल तर निश्चितपणाने जो काही एक सामाजिक बांधिलका बांधिलकीचा एक भाग म्हणून मला या ठिकाणी काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात आणि त्या आपण जर त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला निश्चितपणाने जी काही लोकं आलेली असतात, जी को या ठिकाणी मला बघतायत त्यामध्ये बरेचसे लोकं ही स्वामींची सेवा सेवा करतातच, परंतु स्वामींची सेवा करत असताना त्यांचं देवघरामध्ये अधिष्ठान नाही. म्हणून सर्वप्रथम अधिष्ठान हे कसं असावं, कधी करावं, का करावं आणि त्यानंतर काय करावं, जेणेकरून मला ज्या काही अपेक्षित बाबी होत्या ते मी सांगण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. म्हणून सर्वप्रथम स्वामींचा फोटो असेल नसेल तर फोटो आधी घेऊन यावी. एखाद्या कोणत्याही गुरुवारी किंवा जो काही साडेतीन मुहूर्ताचा जो भाग आहे त्या मुहूर्ताच्या अनुषंगाने किंवा कोणत्याही एका गुरुवारी त्या प्रतिमेस किंवा मूर्तीस सोळा वेळा श्रीसूक्त आणि सोळा वेळा पुरुषसूक्ताचा अभिषेक करून ती मूर्ती अथवा ती तसबीर ही स्वामींची देव्हाऱ्यामध्ये स्थापन करावी. आणि देव्हाऱ्यात स्थापन केल्यानंतर आपण जसं जे काही सण असतात त्या सणाच्या निमित्तानं जो काही आपण गोडधोड जेवण बनवतो, अर्थातच पुरणपोळी, वरण भात, कुरडे, पापड, भजे हे सर्व त्यांना अन्नाचा नैवेद्य हा दाखवावा. आणि जो काही मूळ भाग सेवेचा आहे त्या सेवेमध्ये दोन अगरबत्ती लावावी. त्यामध्ये अगरबत्ती लावल्यानंतर स्वामींना मनोभावी विनंती करावी. जी काही तुमची इच्छा असेल, अडचण असेल, त्रास असतील, कष्ट असतील, शारीरिक मानसिक जो काही व्याधी असतील त्या सांगण्याचा सर्वप्रथम विनंतीद्वारे प्रयत्न करावा. आणि पंधरा मिनिट अथवा जे कोणी अशिक्षित आहेत, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अशा महिला असतील, पुरुष असतील, शेतकरी वर्ग असेल आणि खास करून विशेष म्हणजे या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना विनंती करावीशी वाटते की आता सध्या जे काही आपल्यावर जे संकट आलं आहे त्या संकटाला धैर्य अपेक्षित तर आहेच, परंतु ती हिंमत आणि दिलासा देणारं जर काही शक्तीचं एक पाठबळ असेल तर ते म्हणजे श्री स्वामी समर्थ आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना, सर्व अशिक्षित मंडळी जे कोणी असतील त्या सर्वांना विनंती आहे की आपण दोन अगरबत्ती ज्या घेतलेल्या आहेत, सर्वप्रथम विनंती करताना ती अगरबत्ती पूर्ण जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जसा मी मोठ्या आवाजात बोलतोय तसं न बोलता किंवा ओठ आणि जीभ हलवून न करता फक्त मानसिक, मानसिक म्हणजे काय तर ओठ आणि जीभ न हलवता केलेला जप. हा ओठ आणि जीभ हलवून आणि मोठ्या आवाजात जो काही आपण जप करतो त्याहीपेक्षा सर्वश्रेष्ठ आहे. सांगण्याचं तात्पर्य असं का त्याच्या ज्या वेव्ज आहेत ह्या भ्रुकुटी मध्याच्या माध्यमातून पोहोचतात आणि आपल्याला अपेक्षित जे काही फळ आहे ते फळ निश्चितपणाने या ठिकाणी मिळतं. परंतु तो पंधरा मिनिटाचा जप किंवा अन्य काम करत असताना किंवा आपण कुठे चाललो आहोत अशा ठिकाणी मनातल्या मनात मानसिक जप करावा. आणि मी हा जो आहे तो सांगण्यामागचा उद्देश असा आहे की आपण मोठमोठ्याने ओरडून मनातल्या मनात अर्थातच ओठ आणि जीभ हलवून जो काही जप करतो तो चुकीचा नाही असं म्हणत नाही मी, परंतु त्याची जी फळीत आहे, फळ फळ जी आहे किंवा त्याला त्याच्यातून जो मिळणारी जी ऊर्जा आहे ती मानसिक जपापेक्षा कमी आहे. आणि जो मानसिक जप करतो त्याला निश्चितपणाने लवकरात लवकर फळ मिळतं, हा माझा शंभर टक्के दावा आहे. म्हणून विनंती केल्यानंतर पंधरा मिनिटाचा जप झाल्यानंतर परत पुनश्च विनंती करावी आणि विनंती कर केल्यानंतर त्या आपण जे काही दोन अगरबत्ती लावलेल्या आहेत त्या अगरबत्ती लावलेली करंगीच्या शेजारच्या बोटाने ती जी रक्षा आहे ती रक्षा कपाळाला वरतून खाली उतरती लावावी, थोडीशी जिभेवर घ्या जिभेवर घ्यावी. आणि एक विशेष म्हणजे एक चमत्कारिक गोष्ट सांगतो तुम्हाला, हा अनुभव सर्वांनी घ्या आणि हा अनुभव घेतल्यानंतर याच व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्समध्ये आपण फक्त आठ दिवस अशा पद्धतीने सेवा करा. जे काही आपण जो जो काही सांगितल्याप्रमाणे जो जप सांगितला आहे ते सांगत असताना एका पाटावर पाणी प्या, पाणी पाणी ठेवा ग्लासामध्ये किंवा तांब्याच्या एका फुलपात्रामध्ये आणि ते पाणी जप झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी ती विभूती टाकून ते पाणी पिऊन घ्या. आणि पाणी पिताना तुमची जी काही इच्छा असेल ती माझी इच्छा पूर्ण झाली आहे, पूर्ण करण्यासाठी नाही तर पूर्ण झाली आहे. अर्थातच एक समजा फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं झालं तर मी एक विनंती केली की समजा मला फोर व्हीलर प्राप्त व्हावी, हा प्रश्न केला, ही विनंती केली अगोदर अगरबत्ती लावल्यानंतर जप सुरू करण्यापूर्वी आणि जप झाल्यानंतर. परंतु आपण जे काही पाणी पितो ते पाणी पित असताना हा भाव ठेवा की मला फोर व्हीलर प्राप्त झालेली आहे. आणि हे जे काही सांगितलं जाते, जे मनापासून सांगितलं जातं जातंय आणि ते जर तुम्ही मनापासून जर केलं तर निश्चित मनाने तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ही हे मी खात्रीनं सांगू शकतो, हे अनुभव मी सांगू शकतो. म्हणून मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण जप केला आणि जपाच्या माध्यमातून जर आपल्या काही समस्या जर सुटत असतील तर त्याचं सातत्य असणं आवश्यक आहे. म्हणून सातत्याला खूप खूप अतिशय महत्त्व आहे. आजही काही जे काही मला लोक भेटतात, बोलतात आणि काही गोष्टी समजून सांगितल्या आणि समजून सांगितल्यानंतर त्यांनाही पटल्या, परंतु ते पटलेल्या अवस्थेमध्ये त्यांनी त्या गोष्टीचं नित्य जो काही अपेक्षित भाग होता तो सांगण्याचा त्यांनी विनंतीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यांचे प्रश्न हे सुटायला लागले. अर्थातच मला अपेक्षित एवढंच आहे की जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्यास शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जन. या उक्तीप्रमाणे स्वामींची सेवा करत असताना हा मूळ भाग झाला, परंतु यापेक्षा अधिक याला सशक्त बनवायचं असेल, ह्या स्वामींच्या सेवेला सशक्त बनवायचं असेल तर निश्चितपणाने आपण हा प्रश्न जो आहे, या प्रश्नांना उत्तर नक्कीच स्वामी महाराज देतात. म्हणून या सेवेला अधिक सशक्त, अधिक ताकदवर जर बनवायचं असेल तर याला हवनाची जोड आपणास द्यावी असं मला वाटतं. कारण आपण जो काही जप करतो तो जप फक्त मानसिक जरी असला, परंतु तो मानसिक जप हा हवनाच्या माध्यमातून जर केला, अर्थात एक दशांश हवन आपण जर अकरा माळी जप करत असो किंवा एक एक हजार जप करत असो रोजचा, तर आपली एक माळ श्री स्वामी समर्थांची ही हवनात्मक असली पाहिजे. म्हणजे जे हवनाचं हवे हरीर हवीरद्रव्य आहे, अर्थात आपण जे काही त्याच्यामध्ये गहू असेल, तांदूळ असेल, तीळ असेल, साखर असेल, तूप असेल किंवा तुपाची आहुती देऊन जर समजा आपण अशा पद्धतीने जर हवन करत असू तर ते हवन अग्निदेवता त्यांच्या माध्यमातून आपण ज्या मंत्राचा जप करतो त्या मंत्राच्या देवतेपर्यंत ही जी काही तूप असेल किंवा अन्य जे काही सामग्री आपण वापरत आहात ती असेल, तर ती हवीरद्रव्य ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ही अग्निदेवता करत असते. आणि त्यातूनच एक प्रकारे जबरदस्त अशी तेजस्वी शक्ती ही तुमच्या पाठीशी सशक्त उभी राहते. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण जी जी काही करू, जी जी काही सेवा करू, ती सेवा करत असताना निश्चितपणाने जर आपण हवनाच्या माध्यमातूनही थोडीशी सेवा केली तर त्याचा एक जो इफेक्ट आहे, एक जबरदस्त जी ऊर्जा आहे ती आपल्या चेहऱ्यावर नक्कीच दिसते. अर्थातच आपण ह्या सेवा करा करालच ही अपेक्षा ठेवतो आणि आपण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणाहून माझ्याशी जे काही मी सांगण्याचा प्रयत्न करतो ते ऐकण्याचाही आपण प्रयत्न करतात. परंतु एक मित्रांनो, एक विनंती आहे, कमेंट्सच्या माध्यमातून फक्त आणि फक्त जे अपेक्षित बाबी आहेत तेवढंच फक्त बोलावं. जी वायफळ चर्चा असेल किंवा वायफळ जे बोलणं असेल ते करू नये एवढीच मी विनंती करतो. अशा पद्धतीने ही जर सेवा आपण केली तर निश्चितपणाने आपल्यामध्ये एक जबरदस्त असा ऊर्जेचा एक भाग तुमच्या शरीरामध्ये संचार झाल्याशिवाय राहत नाही. आणि निश्चितपणाने एक आपल्याला जी एक मानसिक स्वास्थ्य जे आहे ते मानसिक स्वास्थ्य हे जपाच्या आणि हवनाच्या माध्यमातून प्राप्त होत असतं. म्हणून आजच्यासाठी मला जे काही अपेक्षित गोष्टी होत्या त्या मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. परंतु हे सर्व होत असताना चिडीमुंगी जे काही जीवजंतू आहेत त्यांच्यावरही आपण प्रेम करावं आणि त्यांनाही आपण जे काही आपल्या परीनं होईल ते सांगण्याचा आणि बोलण्याचा प्रयत्न करावा. सांगण्याचं तात्पर्य असं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण करावं, आपण कराल अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा ठेवतो. आणि जे काही मी वेगवेगळे शॉर्ट जे काही पोस्ट टाकतो किंवा जे काही व्हिडिओ टाकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपल्याला जे अपेक्षित आहे तेच फक्त प्रश्न विचारावेत. अर्थात फक्त आध्यात्मिक शंका समाधान एवढ्या बाबतीमध्ये हा भाग असावा, बाकी इतर असं जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या हेतूने कोणी काही लिहून पाठवू नये, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि जे काही अपेक्षित जो काही भाग होता, मग ती स्वामींची सेवा, मग ती देव्हाऱ्यातलं अधिष्ठान असू दे किंवा हवनात्मक ज्या काही बाबी आहेत, क्रिया आहेत, त्या मी सांगण्याचा जो काही प्रयत्न केला ते मी या ठिकाणी सांगून मी आपली रजा घेतो. निश्चितपणाने आपण मला समजून घ्याल अशी मी अपेक्षा करतो. जे काही सांगण्याचा माझ्याकडून प्रयत्न झाला, जे चांगले विचार असतील ते नक्कीच आणि निश्चितच निश्चितपणाने हे स्वामींचे आहेत. परंतु माझ्याकडून काही त्रुटी जर राहिल्या असतील, काही बोलण्यातून काही कमी जास्त जर झालेला असेल तर निश्चितपणाने तो भाग वगळता सर्वस्व मी जे काही अपेक्षित सेवा आहे ती स्वामीचरणी रुजू करताना मी फक्त एकच विनंती करेल की सर्वांना चांगली बुद्धी देव अशा प्रकारची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.